पंढरपुरातील विठ्ठल मंदिराचं पावित्र्य धोक्यात, मंदिरात पान, तंबाखू, गुटखा खाऊन थुंकतात, गणेश अंकुशराव यांची माहिती. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरात चक्क पान, तंबाखू, गुटखा खाऊन थुंकत असल्याची धक्कादायक घटना येथील महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष समाजसेवक गणेश अंकुशराव यांनी उघडकीस आणली आहे. यामुळे मंदिराचं पावित्र्य धोक्यात आलंय. देवाच्या मंदिरातच असे घाणेरडे कृत्य करणाऱ्यांचा शोध घेऊन कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी गणेश अंकुशराव यांनी केली आहे. नुकतेच गणेश अंकुशराव हे श्री विठ्ठल मंदिरात गेलेले असताना भाविक देवाचं मुखदर्शन घेऊन बाहेर पडतात, त्या दरवाजासमोरच श्री रुक्मिणी मातेच्या समोरील बाजूस कोपऱ्यात धूम्रपान करून थुंकल्याचं निदर्शनास आलं. या ठिकाणचे व्हिडिओ आणि छायाचित्रे गणेश अंकुशराव यांनी सोशल मीडियावरती शेअर केले. लाखो वारकरी भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आमच्या आराध्य दैवताच्या मंदिराची इथं अशा प्रकारे विटंबना होत असताना, मंदिराच्या पावित्र्याला गालबोट लागत असताना मंदिर समिती सदस्य, मंदिर समितीचे अधिकारी काय करताय? काय झाले दहा लाखांच्या स्वच्छतेच्या ठेक्याचं, असा खडा सवाल गणेश अंकुशराव यांनी उपस्थित केला. सदर ठिकाणी शंभर टक्के येथील मंदिर समितीचे कर्मचारीच अशा प्रकारे धूम्रपान करून थुंकत असणार असा दाट संशय असल्याचंही गणेश अंकुशराव म्हणाले. जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी याकडे लक्ष घालून सदर प्रकाराची तातडीने चौकशी होऊन असे किळसवाणे गैरकृत्य करणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी गणेश अंकुशराव यांनी केली. दरम्यान मंदिरातील हा प्रकार समोर आल्यानंतर वारकरी भाविकांमधूनही संताप व्यक्त होतोय.
मी गणेश अंकुशराव, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आता आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आहोत आणि इथं सगळा गुटखा, मावा, तंबाखू खाऊन इथं थुंकलं जातंय. इथले कर्मचारी थुंकतात, काही येणारा भाविक थुंकतोय, हे सुद्धा मंदिर समिती लक्ष देत नाही. आणि जे कोण इथं थुंकतोय त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि इथं अं, सदस्य लोक आहेत, दिवसभर मंदिराभोवती घराघरा फिरतात, ऑफिसमध्ये चोवीस तास बसतात. त्या सदस्य लोकांचं काम नाही का इथं थुंकले काय झाले, मंदिराचं काय झाले ते बघायचं काम नाही का? इथं अक्षरशः पान, तंबाखू, गुटखा, मावा खाऊन इथं विठ्ठलाच्या समोर, विठ्ठलाच्या मंदिरात थुंकलं जाते. रुक्मिणी माता आहे, म्हणजे ही अं, वारकऱ्याच्या श्रद्धेची विटंबना आहे आणि भाविकाच्या भावना दुखवणारी घटना आहे. मंदिर समितीनं व शासनानं व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे आणि ही अशी जी विठ्ठल मंदिराची विटंबना चाललेली आहे थांबवावी. जय हिंद, जय वाल्मिकी, जय रामजी, जय हरी.